लोकांनी मी लोकांच्या याच्यावर विश्वास ठेवणारा माणूस. ज्या काँग्रेसनं मला काही खूप काही दिलं, त्याआधी याच मतदारसंघामध्ये काँग्रेसनं एकदा आमदार केल्यानंतर दुसऱ्यांदा कधी काँग्रेसचा आमदार याच लोकांनी होऊ दिला नाही. मला मात्र या ठिकाणी तीनदा आमदार केलं. जिल्हा परिषद ताब्यात दिली, पंचायत समिती ताब्यात दिल्या, सगळे सभापती माझेच होते. आणि हे सर्व वाढवत वाढवत 2014पर्यंत नेलं आणि 2014पासून उतरती कळा त्या ठिकाणी लागली. पुन्हा उभारायचं काम त्या ठिकाणी मी करणार होतो, पण ते करू दिलं नाही. आपल्याला माहीत असेल, राहुलजी गांधी यांचा जेव्हा या ठिकाणी पदयात्रा होती आणि त्या पदयात्रेमध्ये कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याला राहायला थांबायला जागा मिळत नव्हती, तिथंसुद्धा जागा मिळवून द्यायचं काम केलं. हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त कोणताही जिल्हा माझ्या या हिंगोली मतदारसंघाला जोडला नसताना तीचसुद्धा ताकद दाखवली. राहुल गांधीसुद्धा म्हटले की सकाळी 5 वाजता, इतक्या सकाळी की माझा 10 किलोमीटर फक्त मतदारसंघ राहिला होता आणि 10 किलोमीटरसाठी या माझ्या मतदारसंघातले लोक इतक्या मोठ्या प्रमाणात आजपर्यंत कुठेच आले नाही इतके आले म्हणून त्यांनीसुद्धा कबूल केलं. आणि इतकं असताना माझं तिकीट का कटते ह्याच मला प्रश्न आहे. सगळ्यांनी मिळून मला डाव केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून जे जे माझा त्या ठिकाणी डाव करण्याचं काम केलं, ज्यांनी काँग्रेसच संपवण्याचं काम केलं आणि ते जर काँग्रेस हमेशा संपवतच राहतील, तिथं किती दिवस राहायचं हे कार्यकर्त्याचा प्रश्न होता. आणि कार्यकर्त्याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. माझी निवडणूक आता आमदारकीची अजून 4 वर्ष बाकी आणि 4 वर्ष बाकी असताना मी आरामशीर विचार करू शकलो असतो. पण तिथं काँग्रेस मागच्या वेळेस पाहिलं असेल, मला 16 तिकिटापैकी काँग्रेसने फक्त 6 तिकीटं दिले जिल्हा परिषदचे आणि 6पैकी 4 निवडून आले. आणि ज्यांनी त्या ठिकाणी 12 तिकिटं घेतले, 12 ठिकाणी त्या ठिकाणी 0 निवडून आले, एकही निवडून आले. कदाचित भीती वाटली असेल की भाऊचं जर जास्त निवडून आलं तर आपलं अस्तित्व संपते का काय, आणि अस्तित्व संपाच्या भानगडीत भाऊचं अस्तित्व त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये वाढू नये आणि ही जी भूमिका काँग्रेसची होती म्हणून या ठिकाणी मला काँग्रेस सोडावं लागली. वास्तविक पाहता काँग्रेस सोडण्याचं, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये माझ्या वडिलांनी शेका पक्ष संपवून त्या ठिकाणी काँग्रेसची स्थापना केली, काँग्रेस त्या ठिकाणी उदयाला आणली, त्या हिंगोली जिल्ह्यामध्ये भाजप सेनेचं पूर्ण तिन्ही मतदारसंघावर राज्य असताना या ठिकाणी काँग्रेसचे 2 तुकडे झाले, सगळे मोठमोठे नेते काँग्रेसचे राष्ट्रवादीमध्ये गेले. आणि ते असं असताना या जनसामान्य सगळ्या लोकांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी पुन्हा काँग्रेसची उभारणी केली. उभारणीच केली नाही तर काँग्रेस पक्षाचं त्याप्रमाणे हिंगोलीमध्ये सत्तासुद्धा निर्माण केली. आणि त्याच काँग्रेसने पुन्हा जर बळी घेत असतील, काँग्रेसला जर काँग्रेस संपवायची असेल, तिथं आमचा इलाज त्या ठिकाणी चालला नाही. म्हणून मला या ठिकाणी लोकांचं ऐकून त्या ठिकाणी त्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करायचं आम्ही ठरवलं. निश्चितपणे येणारी निवडणूक या हिंगोली जिल्हा परिषदवर, हिंगोली नगर परिषदवर, सेनगाव नगरपंचायतवर या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचे आता किती जण उभे राहतात आणि काँग्रेसचा झेंडा ते कसे फडकवतात हेच आम्ही या ठिकाणी पाहतो.